नमस्कार, मी Ujjwala food corner M H twelve मध्ये आज पुन्हा तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बीटरूटची चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. कारण बीटरूट हे असेच खायला उग्र लागते, परंतु त्याची चटणी करून खाल्ली तर ती फार पौष्टिकही लागते आणि ती आपल्या सर्वांसाठी फायदेशीरही असते. ब्लड वाढण्यासाठी, आपलं रक्त वाढण्यासाठी ती फार महत्त्वाची असते. तर चला वळूया आपल्या आजच्या रेसिपीकडे आणि क रेसिपी पूर्ण बघा आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चला तर आपण बीटची चटणी तयार करायची सुरुवात करूया. इथे मी घेतला आहे एक मोठा बीट, छोटे तुकडे करून घेतले. एक वाटी आपण इथे पुदिन्याची पाने घेतली, स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती मी इथे, आणि थोडीशी मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून सुकून घेतली आहे. इथे आपल्याला जिरे घ्यायचे आहेत अर्धा छोटा चमचा. इथे तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आपण घेतलेल्या आहे. आणि यासाठी आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. फार कमी साहित्यात फार टेस्टी अशी चटणी आपली तयार होते आणि टेस्ट असतेच हिला, परंतु ही आपल्या आरोग्याच्या दृष्टीने फार फायदेशीर अशी असते. एकदम सोपी अशी आहे, लहान मुलेही बनवू शकतील अशी आहे. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे जे आपण आता घेतलं, आणि त्याची मिक्सरच्या जारमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पाणी टाकायचं नाही, आवश्यकता असल्यास चमच्याच्या साहाय्याने एक किंवा दोन चम्मच पाणी फक्त आपल्याला यामध्ये घालायचं आहे. फार टेस्टी आणि फार आरोग्यदायी अशी ही चटणी आहे. सर्वांनी नक्की ती ट्राय केली पाहिजे. आपल्याला वरण भातासोबतही ती तोंडी लावण्यासाठी फार छान लागते. पोटातही त्याच्यामुळे थंड राहते, कारण त्यामध्ये आपण पुदिना घातलेला आहे. थोडंसं मीठ आपण यामध्ये आता घालून घेऊ. मीठ, जिरे, पुदिना, कोथिंबीर आणि आपली बीटरूट असल्यामुळे ही फार छान लागते टेस्टला. झटपट होणारी आहे, कधीही कुठेही आपण करू शकतो. लहान मुलेही बनवू शकतील एवढी ही सोपी आहे आणि तेवढीच तिची टेस्टही सुंदर आहे. नक्की एकदा बनवून बघा, कशी वाटली मला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.